क्या बात, क्या बात. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हे दोन एक अपंग आणि एक विधवा महिला आमची शेतकऱ्याची माय वय आहे आणि मलेत पाच तू. हां,
क्या बात, क्या बात. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. शेतकरी संघटनेचा सर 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 एक विनंती, एक मिनिट. आपल्या देशाला कृषी प्रधान देश म्हणतात. कृषी प्रधान म्हणजे काय आणि जो सर्वात मागं असावं का, एवढं चिंतन असेंब्लीमध्ये करावं. धन्यवाद.
उदयजी तुम्ही आले आणि उपोषण सुटलं. बावनकुळे साहेब, राठोडजी, सगळ्यांचा आभार तर मानतोच, पण जर तुम्ही आमचा विश्वासघात केला तर आम्ही तुमच्याच घरासमोर आंदोलन सुरू करू. उद्याचा चक्काजाम स्थगित झालेला आहे. आता सगळी ऊर्जा 2 ऑक्टोबरला लावायची आहे. तर कलेक्टर साहेबांसाठी एकदा टाळ्या वाजवा, त्यांनी खूप चांगली मेहनत घेतली. SP असेल, कलेक्टर असेल, इथे मेटकरी साहेब आलेले आहे आमचे. हां, मोजरी बद्रू जमात मी भेटलो होतो घरी पण विसरलो.